हाय सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आहे सावतामाळी महाराजांची पुण्यतिथी आणि आम्ही चाललो सगळी फुलं टाकाय. थांब. आणि अण्णा काय शाळेत गेला नाही, रात्री कीर्तनाला थांबलेलं 12 12:30 वाजले घरी या. ते जे झोपला ते उठलाच नाही, गेलाच नाही. आणि सगळं आवरलंय, पण काय झाले गुरं राहिल्यात बांधायची. आणि आत्या म्हणले मी तिकडं जाते आणि सोडून देते, तू इथं पाणी दाखव. तर वत्ती आता सगळ्या तुम्हाला आज देवळापासला सगळं अपडेट देते मस्तपैकी. आज रानात नाही, वनात नाही, कुठं नाही. आज आज मस्तपैकी सावतामाळ्याची फुलं टाकायची, छान असं जेवण हे मस्त असतं तिकडं. आज फुलं टाकतात आणि उद्या काल्याचं कीर्तन, बरंच काय काय करतात. दाखवील मी. तिकडे गेलं तर आता गुरं तिकडे आता म्हणलं आपलं आतमध्ये बांधून जावं, कुत्र्यांचं ह्यांचं भीती वाटते. ते रानामाळात नाही घरी इकडं कोणी नाही ना, मग कुत्री ही फिरत्या, चावायचं ही भ्या वाटतं. एकदा आमची गाई पिसळून मिळते, त्याच्यामुळं आम्ही असं कुठं लांब जायचं म्हटलं की आत बांधतो घरी पॅकमध्ये. छान असं वातावरण झाले. आल्यात आत्या पण, सगळ्यांनी आवरले. मावशीने आवरलं का बघ बरं, आवाज दे चल म्हणा. ज्ञानू आणि पुरी चिऊ तिथनंच घेऊ. ज्ञानेश्वरी आणि अनुष्का घरी येतील आता आणि मग आवरून परत येतील. बरोबर 12ला फुलं पडते ती. सगळ्यांना माहिती आहे, सगळीकडे साजरी होतात करतात, पण आमच्या इथे सप्ताह बसलेला असतो, त्याच्यामुळं असतं बाई सगळे कार्यक्रम मस्त घेतात. परत ना फुगडी, परत दिंडी निघती आहे का नाही, ते असं चालतं काय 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 काय. गेल्या वर्षी दाखवलं होतं का नव्हतं काय माहीत नाही, पण ह्या वर्षी दाखवेल सगळं व्यवस्थित, व्हिडिओ काढेल. कोण आलंय ना, गाडी कोणाची तरी वाजते. चला आली गुरं, चला या. तिकडून जाते. साडी बिडी घालून एकदम ओके टकाटक. मेकअप काय आपला रोजचा साधाच असतो. द्या ती घेऊन यावं लागते, ती घेऊन यावं लागेल, ती घेऊन यावं लागते व गुरं, ती येणार नाही वासरू. द्या इकडं. नाही ती येणार. चला असू द्या तर बाय सगळ्यांना. कसं असतं, कुठं जा कुठं या, हे मात्र गरजेचं आहे करणं. नाही करावं तरी पंचायत. चल हे बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग.